सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
गणेश खसारे, कळमेश्वर.
कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर.
मॅडम नमस्ते. सर, तुम्हाला आरोग्याचा काय त्रास होता?
मला कॉन्स्टिपेशनचा त्रास होता.
त्रास होता. कधीपासून होता सर?
बरेच दिवसापासून त्रास होता. मी अनेक औषधी, गोळ्या ते खाल्ल्या, पण तेवढा मला रिलीफ नव्हतं मिळत.
हं, हं, हं.
पण हे झायमोलॅक्स, धन्वंतरीचं झायमोलॅक्स चूर्ण हे जेव्हापासून मी जवळजवळ 20 ते 25 दिवस झाले कंटिन्यू घेत आहे.
चूर्ण. हं, हं.
मला रोज रिलीफ वाटते याच्यामुळे.
रिलीफ वाटते. येस. तर हे झायमोलॅक्स चूर्ण तुम्हाला कसं अवेलेबल झालं सर?
हे धन्वंतरींचे सर आहे, प्रवीण ढोणे सर. त्यांच्यामार्फत त्यांनी याच्याबद्दल मला माहिती दिली. त्यांच्या थ्रू मला हे अवेलेबल.
अवेलेबल झालं. तर तुमचा या प्रॉडक्टवर विश्वास बसला?
हो.
तर आपल्या समाजामध्ये इतर जे काही पेशंट आहे ज्यांना हा त्रास असतो, तर त्यांना तुम्ही काय सांगाल सर?
मी हे प्रोडक्ट घेण्यासाठी त्यांना सांगेन.
येस. तर तुम्हाला धन्वंतरीच्या प्रॉडक्टविषयी माहिती कोणी दिली होती सर्वप्रथम?
सर्वप्रथम
बबिताताई शेंडे, आपल्या धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर. आणि आपले खसारे सर, आपण पण धन्वंतरीमध्ये आता ॲक्टिव्ह झाले आहात, है ना? चांगले रिझल्ट तुम्ही घेतात. तर धन्यवाद सर आणि मॅडम.